दिवस निघाला, कॅमेरा चालू केला आणि सकाळी सकाळीच आमचे वाद चालू झाले. बघा कॅमेऱ्यासमोरच काय झालं, मी मागे लागले होते की चला Diwali आहे तर आपण साफसफाई करू आणि अर्जुनचं एकच चालू होतं की तब्येत खराब करून घेतेस असं नुसतं काम करून साफ करून. तसं तर दसऱ्यासाठी साफ केलं होतं तरी मी त्यांचं ऐकलं नाही आणि मग दिवाळीसाठीची जी Cleaning होती ती मी सुरू केली. आणि बघा या कपाटमध्ये सगळं काढत असताना मला हे प्रोडक्ट्स दिसले. यावरूनच मी तुम्हाला एक जादू दाखवते. चला, फेसच्या एका साईडला मी नॉर्मल सिरम यूज केले जे की खूप ऑइली आणि चिपचिप आहे. दुसऱ्या साईडला फेसेस कॅनडाचं स्ट्रोब सिरम यूज करणार आहे. एकदम सुपर लाईट वेट आहे, एस पी एफ आहे यामध्ये आणि ॲब्झॉर्ब पण लवकर होतं. त्यानंतर यूज करते स्ट्रोब सी सी टिंट. तुमच्या शेडच्या अकॉर्डिंग हे तुम्हाला घ्यायचं आहे. फाईव्ह एन फॉर्म्युला आहे, ब्लर करून टाकतं पोर्सला आणि बघा इवन फिनिश देतो फेसवरती. ही लिपस्टिक यूज करताना तर तुम्ही बऱ्याच वेळा पाहिला असेल, कम्फी मॅट वाव लिपस्टिक आहे. बघा लाईट वेट आहे एकदम.
ही आहे
फेसची लेफ्ट साईड बघा किती ऑइली आणि ग्रीसी दिसते.
ती.
ही राईट साईड बिलकुल ऑइली दिसत नाहीये, एकदम छान ग्लो आलेला आहे यावरती आणि हा ग्लो आहे स्ट्रोब ग्लो. Diwali च्या धावपळीमध्ये पटकन Makeup करायचा असेल तर हे प्रोडक्ट नक्की परचेस करा. क्यू आर कोड दिला आहे.